झालेल्या चुकीचं प्रायश्चित्त तर केलंच पाहिजे, पण ते एवढं मोठं असेल असं मला वाटलं नव्हतं. तर झालं काय होतं, सकाळी मस्तपैकी आधी ड्रायफ्रूट आणि मुसलीचा नाश्ता केला, जो की मला जास्त खूप आवडतो बरं का. त्यानंतर आम्ही गेलो होतो सोन्याच्या दुकानात. तर हे अचानक ठरलं होतं, तर ते कशामुळं, तर एक तारखेला जी आमची सगळ्यांची फसवणूक केली गेली होती त्याच्यामुळं हे सगळं प्रायश्चित्त होतं. आणि ते प्रायश्चित्त पूर्ण करण्यासाठी म्हणून आम्ही अख्ख्या पुण्यातल्या आमच्या एरियातली सगळी दुकानं पालथी घातली होती, पण आम्हाला मनासारखं काय कानातलं भेटत नव्हतं.
मग काय, असेच हिरमुसलेले चेहरे घेऊन आम्ही आलो गार्डनमध्ये, कारण शरूला गार्डनमध्ये खेळायचं होतं, विकेंड होता. त्यानंतर घरी आलो, दुपारीच लोणी काढून ठेवलं होतं. माझी मैत्रीण होती शेजारची, ती गावाला जाणार होती, तर जाताना तिच्याकडे जे लोणी साठलेलं होतं ते तिनं मला दिलेलं. मग मी त्याचं तूप कडवून ठेवलं. आणि हे बॉक्स मी आत्ताच ऑर्डर केलेले आहे स्टोरेजसाठी. किती जरी सामान असेल तर कमी पडतं ना, तर तसंच झालं होतं. आणि त्यानंतर बघा नेक्स्ट डेला मला हे माझं कानातलं मिळालं आहे, जे की मला खूप जास्त आवडलं आहे. तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.